नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्यासाठी आपण सर्वजण तयार आहातच, त्यामुळे आज मी तुमच्यासाठी भारतीय संविधानावर आधारित एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय संविधान सोप्या पद्धतीने समजून सांगण्यासाठी मी ही यूट्यूब मालिका तुमच्यासाठी खास सुरू केलेली आहे, ज्यामध्ये प्रत्येक भागाचं विश्लेषण कलमांसह मांडण्यात येतं, ज्यामध्ये प्रत्येक भागाचं विश्लेषण हे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि आत्तापर्यंत आपण भाग 1 पासून 4 पर्यंतचे विश्लेषण, त्याचे कलमांचा अभ्यास केलेला आहे आणि आजचा व्हिडिओ हा भाग 5 वर आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 5ला सुरुवात केली होती, ज्याचे आपण प्रकरण 1 हे संपलेलं आहे कलमांसह, आणि आजचं दुसरं प्रकरण आपण सुरू करत आहोत ते म्हणजे संसद सर्वसाधारण, ज्यामध्ये कलम 79 पासून 88 पर्यंतच्या कलमांचा समावेश आहे. तर चला लगेचच सुरुवात करू कलम 79ला. तर भारतीय संविधानाचा भाग 5 प्रकरण 2 मधील हे संसदेशी निगडीत आहे आणि त्याच्या महत्त्वाच्या कलमांकडे आपण लक्ष देणार आहोत. यामध्ये संसदेची रचना जी 79 कलमामध्ये येते, राज्यसभा, लोकसभा, जनगणनेनंतर समायोजन, सभागृहांचा कालावधी, सदस्यत्वाची अर्हता, संसदेची सत्र, राष्ट्रपतींचे अभिभाषण आणि मंत्र्यांचे व महान्यायवादी यांचे हक्क या विषयांचा, या कलमांचा या आजच्या व्हिडिओमध्ये आपण समावेश केलेला आहे. तर त्यात सर्वप्रथम आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे कलम 79, ज्यामध्ये आपल्याला संसदेची रचना कशा पद्धतीची आहे याबद्दल माहिती मिळते. तर भारतीय संघराज्यासाठी एक संसद असेल जी राष्ट्रपती आणि 2 सभागृहांनी मिळून बनेल. या 2 सभागृहांची नावे अनुक्रमे राज्यसभा म्हणजेच काउन्सिल ऑफ स्टेट्स आणि लोकसभा म्हणजेच हाऊस ऑफ the people अशी आहेत. यामध्ये भारतीय संसद केवळ 2 सभागृहांनी बनलेली आहे, तर राष्ट्रपती हे देखील संसदेचा अविभाज्य घटक असतात. राष्ट्रपतींना संसदेचा भाग मानण्याचे कारण असे की संसदेने मंजूर केलेले कोणतेही विधेयक कायद्यात रूपांतरित करण्यासाठी किंवा रूपांतरित होण्यासाठी राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते. त्यामुळे संसदेमध्ये राष्ट्रपतींचा एक महत्त्वाचा भाग आहेत किंवा ते अविभाज्य घटक आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने देखील हा मुद्दा, हा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे की राष्ट्रपती संसदेचा अविभाज्य घटक का आहेत. तर याचं उदाहरणमध्ये आपण बघू शकतो की कोणताही कायदा, मग तो कृषी कायदा असो, दोन्ही सभागृहांमध्ये लोकसभा राज्यसभा मंजूर झाल्यानंतरच राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवला जातो. राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाल्यानंतरच त्याचे कायद्यात रूपांतर होते. त्याच्यामुळे राष्ट्रपती हे किती महत्त्वाची भूमिका या संसदेमध्ये निभावतात हे आपल्याला ह्या कलमांवरून बघायला मिळतं आणि ते कलम आपल्याला माहिती देतं या संदर्भातली, ते म्हणजे कलम 79. यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 80, जे आपल्याला राज्यसभेची रचना सांगते. तर त्यातलं पहिलं उपकलम आहे म्हणजे कलम 80(1), जे आपल्याला सांगतं राज्यसभेमध्ये एकूण 250 सदस्य असतात. त्यातले 238 सदस्य हे राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या प्रतिनिधींद्वारे निवडून आलेले असतात. आणि हा जो मुद्दा आहे किंवा 238 संख्या ही संविधानाच्या चौथ्या अनुसूचीनुसार घेण्यात आलेली आहे. हा देखील महत्त्वाचा मुद्दा लक्षात असू द्या. त्यानंतरचे उर्वरित 12 सदस्य हे राष्ट्रपतींद्वारे साहित्य, विज्ञान, कला आणि समाजसेवा या क्षेत्रातील विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींमधून नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड करून घेतली जातात, निवडले जातात. मग याचं स्पष्टीकरण म्हणजे राज्यसभा हे राज्यांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. सदस्यांची निवड राज्यांच्या विधानसभांमधील सदस्यांद्वारे एकल संक्रमणीय मताने म्हणजे proportional representation by the means of a single transferable vote या पद्धतीने केली जाते. आणि या 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती विविध क्षेत्राच्या तज्ज्ञांचा अनुभव आणि ज्ञान संसदेमध्ये आणतात आणि त्यानंतर हे 12 सदस्य निवडले जातात. आणि याच्यामधले जर आपण 12 सदस्यचे उदाहरणं बघितले तर त्यातलं सचिन तेंडुलकर, रेखा किंवा माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यासारख्या व्यक्तींना राष्ट्रपतींनी राज्यसभेवर नामनिर्देशन केले आहेत, म्हणजेच त्यांना नॉमिनेट केलं आहे. तर अशा पद्धतीने राज्यसभेची रचना असते. 250मध्ये त्यांचं विभाजन झालेलं असतं. आणि त्याच पद्धतीने पुढची रचना आहे जी आपल्याला कलम 81 सांगतं, म्हणजे लोकसभेची रचना. यामध्ये उपकलम आहे ते म्हणजे कलम 81(1), ज्यामध्ये आपल्याला सांगतात की लोकसभेमध्ये जास्तीत जास्त 550 सदस्य असतात आणि त्यातले 530 सदस्य थेट राज्यातून निवडले जातात आणि 20 सदस्य थेट केंद्रशासित प्रदेशांमधून निवडले जातात. पूर्वी 2 अँग्लो इंडियन सदस्यांची तरतूद होती, ती आता 204व्या घटना दुरुस्तीनंतर रद्द करण्यात आलेली आहे. म्हणून लक्षात ठेवण्यासारखं राज्यसभा आणि लोकसभामध्ये निवडणुकीची किंवा सदस्यांची जी पात्रता आहे किंवा निवडण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे हा मुद्दा देखील लक्षात ठेवण्यासारखा आहे की राज्यसभेमध्ये 238 आणि 12 हे कशा पद्धतीने निवडलेले जातात आणि लोकसभेमध्ये 530 आणि 20 हे कुठल्या पद्धतीने निवडले जातात, हा देखील मुद्दा कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने लक्षात ठेवण्यासारखा आहे. याचं स्पष्टीकरण म्हणताना आपल्याला असं सांगता येईल की लोकसभा हे जनतेचे प्रतिनिधी सभागृह आहे, जे प्रौढ मताधिकार म्हणजे या तत्वावर निवडले जातात. सदस्यांची निवड थेट जनतेद्वारे होते. प्रत्येक राज्याला मतदारसंघांची संख्या लोकसंख्येच्या आधारावर वाटप केली जाते.
या संदर्भातली लोकसभेच्या रचनातल्या संदर्भातली एक केस स्टडी होती, ती म्हणजे KRRT विरुद्ध TTV Dinakaran 2017मधला हा खटला. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने लोकसभेच्या निवडणुकीतील मतांच्या अचूकतेवर आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर भर दिला. निवडणुकीतील अनियमितता हा लोकशाही प्रक्रियेतील गंभीर दोष असल्याचे न्यायालयाने म्हटले. तर अशा पद्धतीचा हा खटला जो लोकसभेच्या रचनेवर, त्यांच्या मतदानावर, त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर हा खटला होता आणि ज्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने अशा पद्धतीने दिला. आणि रचना सांगणारं हे कलम म्हणजे कलम 81. त्यानंतर आपण पुढचं कलम बघत आहोत ते म्हणजे 82, ज्याच्यामध्ये प्रत्येक जनगणनेनंतर पुन्हा समायोजन याबाबतची तरतूद आपल्याला कलम 82मध्ये बघायला मिळते. तर लोकसभेमधील अनेक जागांसाठी राज्यांची वाटप आणि प्रत्येक राज्याला मतदारसंघामध्ये विभागणी करण्यासाठी संसदेला कायदा करण्याची मुभा देते आणि ही प्रत्येक जनगणनेनंतर ही मुभा मिळते. मग याचं स्पष्टीकरणामध्ये आपण असं सांगू शकतो की जनगणनेनुसार लोकसंख्या बदलल्यास मतदारसंघांची पुनर्रचना करणे आवश्यक असतं आणि हे काम परिसीमन आयोगाद्वारे केले जाते. सध्या मतदारसंघाची पुनर्रचना 2001च्या जनगणनेवर आहे आणि ती 2026 पर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. आणि हे सांगणारं 84व्या घटनेदुरुस्तीमध्ये आपल्याला बघायला मिळतं की याची पुनर्रचना ही 2026 पर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. तर हे कलम लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व सुनिश्चित करते, जेणेकरून कोणत्याही राज्याला कमी किंवा जास्त प्रतिनिधित्व मिळणार नाही. कलम 82 नंतर आपण कलम 83 कडे जात आहोत, ज्यामध्ये संसदेच्या सभागृहाचा कालावधी याबाबत आपल्याला तरतूद बघायला मिळते. तर यातलं पहिलं उपकलम आपल्याला सांगतं की राज्यसभेचा कालावधी. राज्यसभा एक स्थायी सभागृह आहे, म्हणजे परमनंट हाऊस आहे, जे कधीही विसर्जित होत नाही, पण मात्र 2 वर्षांनी, दर 2 वर्षांनी तिच्या 1/3 सदस्यांचा कार्यकाळ संपतो. हा मुद्दा विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धकांसाठी महत्त्वाचा आहे की हे स्थायी सभागृह आहे जे कधी विसर्जित होत नाही, पण 2 वर्षांनी 1/3 सदस्यांचा कार्यकाळ हा बदलला जातो किंवा संपतो. आणि कलम 83चं 2 उपकलम आपल्याला असं सांगतं की लोकसभेचा कालावधी, लोकसभेचा सामान्य कालावधी तिच्या पहिल्या बैठकीपासून 5 वर्ष असतो आणि राष्ट्रपती लोकसभेचे विसर्जन 5 वर्षांपूर्वी देखील करू शकतात. जसं राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, त्याच्या उलट लोकसभा ही पहिल्या बैठकीपासून 5 वर्ष चालते आणि तिचं विसर्जन 5 वर्षाच्या आत राष्ट्रपती कधीही करू शकतात. याबाबत राज्यसभेची कायम स्वरूपिता हे सुनिश्चित करते की संसदेचे कामकाज कधीही पूर्णपणे थांबणार नाही. आणि लोकसभेचा कालावधी मंत्रिमंडळाच्या कार्यकाळाशी संबंधित असतो. जर सरकार बहुमताने निवडून आलं तर ते 5 वर्षासाठी काम करतं. तर अशा पद्धतीने राज्यसभा आणि लोकसभा हे वेगवेगळ्या स्वरूपात त्याची मांडणी, त्याचा कालावधी याबाबतचं आपल्याला सांगणारं कलम म्हणजे 83, ज्यामध्ये 2 उपकलम आहेत.
आणि त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 84, जे आपल्याला संसदेच्या सदस्यत्वाची अर्हता म्हणजे त्याची पात्रता सांगतं. त्यातलं पहिलंच मुद्दा आपल्याला महत्त्वाचा तो म्हणजे तो किंवा ती भारताचा नागरिक असावा, त्याने किंवा तिने निवडणूक आयोगाने अधिकृत केलेल्या व्यक्तीसमोर शपथ घ्यावी किंवा प्रतिज्ञा करावी. राज्यसभेसाठी त्या व्यक्तीचं वय 30 वर्षापेक्षा कमी नसावं आणि लोकसभेसाठी वय 25 वर्षापेक्षा कमी नसावं. राज्यसभेसाठी वय 30 वर्षापेक्षा कमी नसावं आणि लोकसभेसाठी वय 25 वर्षापेक्षा कमी नसावं. संसदेने कायद्याने निश्चित केलेल्या इतर अर्हता पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि या संदर्भातला लोकप्रतिनिधित्व कायदा जो 1951 मधला सांगतो की Representation of the People Act, ज्यामध्ये याबाबतचे, या पात्रतेबाबतचे, या अर्हतेसंदर्भातले विस्तृत नियम यात आपल्याला सांगितले गेलेले आहेत. तर कलम 84 आपल्याला सदस्यांविषयीची पात्रता आणि त्यांची माहिती सांगतो. त्यानंतरचं कलम 85 जे संसदेची सत्रे, सत्राची समाप्ती व विसर्जन याबद्दलची माहिती उपकलमांद्वारे आपल्याला बघायला मिळते. त्यातलं 85 मधलं पहिलं उपकलम सांगतं, राष्ट्रपती वेळोवेळी संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलावतील, परंतु एका सत्राच्या शेवटच्या बैठकीनंतर पुढील सत्राच्या पहिल्या बैठकीसाठी 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी असू नये. म्हणजे 2 बैठकीमधला कालावधी हा 6 महिन्याच्या आतलाच असावा, हे सांगणारं पहिलं कलम उपकलम म्हणजे 85(1). यानंतरचं दुसरं उपकलम ते म्हणजे राष्ट्रपती वेळोवेळी सभागृहांचे सत्रावसान करू शकतात आणि राष्ट्रपती वेळोवेळी लोकसभेचे विसर्जन देखील करू शकतात. याबाबत माहिती सांगणारं हे कलम म्हणजे कलम 85(2). यातलं सत्र म्हणजे संसदेच्या कामकाजाचा कालावधी. यातलं जर जे मुद्दे आहेत ते आपल्याला स्पष्ट करणारं किंवा त्याचं स्पष्टीकरण सांगताना सत्र म्हणजे संसदेच्या कामकाजाचा कालावधी आणि सत्रावसान म्हणजे सत्र संपल्याची घोषणा हे राष्ट्रपती करतात आणि विसर्जन म्हणजे लोकसभेचे पूर्णपणे विसर्जन, यामुळे नवीन निवडणुका होतात आणि हे केवळ लोकसभेच्या बाबतीत होतं. उदाहरणार्थ बजेट सत्र, पावसाळी सत्र, हिवाळी सत्र हे संसदेची प्रमुख सत्र आहेत. तर याबाबतची सत्राची समाप्ती, विसर्जन याबाबतची माहिती देणारं आपलं हे कलम होतं ते म्हणजे कलम 85. व त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 86 आणि 87, ज्यामध्ये राष्ट्रपतींचा सभागृहांना उद्देशून अभिभाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा हक्क. त्यातलं कलम 86मध्ये आपल्याला बघायला मिळतं की राष्ट्रपतींना संसदेच्या कोणत्याही सभागृहाला किंवा दोन्ही सभागृहांना एकत्रितपणे संबोधित करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा अधिकार आहे.
आणि कलम 87 आपल्याला सांगतं की विशेष अभिभाषण, यात दर वर्षीच्या पहिल्या सत्राच्या सुरुवातीला आणि प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतरच्या पहिल्या सत्राच्या सुरुवातीला राष्ट्रपती दोन्ही सभागृहांना एकत्रितपणे संबोधित करतील. या अभिभाषणात राष्ट्रपती मागील वर्षातील सरकारची धोरणे, कामगिरी आणि आगामी वर्षाची योजना मांडतात. कलम 86 हे राष्ट्रपतींचा सामान्य अधिकार दर्शवतं आणि कलम 87 एक विशेष आणि अनिवार्य कर्तव्य दर्शवतं, जे सरकारच्या धोरणात्मक उद्दिष्टांसाठी माहिती पुरवतं. अशा पद्धतीचं हे कलम 86 आणि 87 आहे. आणि ह्या भागातल्या शेवटचं कलम म्हणजे 88, जे संसद सर्वसाधारणवर आधारित आहे. ते सांगतं मंत्री व महान्यायवादी यांचे सभागृहाबाबतीतील हक्क. ते सांगतं की प्रत्येक मंत्री आणि भारताच्या महान्यायवादी यांना कोणत्याही सभागृहाच्या किंवा दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीच्या कामकाजात भाग घेण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार आहे. या कलमानुसार महान्यायवादी यांना मतदानाचा अधिकार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे एक्झामसाठी की महान्यायवादी यांना कोणत्या कलमानुसार मतदानाचा अधिकार नाही, तर ते सांगणारं कलम म्हणजे कलम 88. यातलं स्पष्टीकरणामध्ये आपण बघतो की मंत्रिमंडळात नसलेला कोणताही मंत्री आपल्या विभागाशी संबंधित विषयावर दोन्ही सभागृहात बोलू शकतो. महान्यायवादी सरकारचे मुख्य कायदेशीर सल्लागार असल्याने त्यांना कोणत्याही कायदेशीर प्रश्नांवर किंवा विधेयकावर आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. अशा पद्धतीचं हे कलम 88 आपल्याला मंत्री व महान्यायवादी यांच्या हक्कांबाबत सांगतं. आणि अशा पद्धतीने आपण आज संसदेची माहिती देणारं, संसदेचे सर्वसाधारण माहिती देणारे कलमं बघितली, जी कलम 79 पासून 88 पर्यंतची होती. आणि याची रचना जे याच्या रचनेच्या बाबतीत 79, 80 आणि 81 हे तीन कलमं आपल्याला बघायला मिळतात, ज्यात भारतीय संसद राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा यांनी मिळून बनलेली आहे आणि जी देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा आधार आहे. पुढचं 83 84 कलम आपल्याला कालावधी आणि अर्हता सांगतं, ज्यामध्ये सभागृहाचा कालावधी आणि सदस्यांसाठीची पात्रता आणि अटी निश्चित केल्या आहेत. यानंतरचं कामकाजाच्या अटी सांगणाऱ्या ते 82, 85, 86, 87, 88 ही कलमं संसदेच्या कामकाजात महत्त्वाच्या प्रक्रियांना जसं सत्र, पुनर्रचना, राष्ट्रपतींचे अभिभाषणला नियमबद्ध करतात. तर याबाबत सांगायचं झालं तर ही कलमं भारतीय संसदेची रचना, कार्यप्रणाली आणि तिच्या सदस्यांचे अधिकार स्पष्ट करतात, ज्यामुळे लोकशाही सरकारचे काम सुरळीत चालते. तर अशा पद्धतीचं संसदचे काम कसं चालतं आणि काय चालतं याबाबतची माहिती आपल्याला ह्या कलमांमधून बघायला मिळाली आणि त्यासाठीच्या काय तरतुदी आहेत या देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. तर जसं व्हिडिओचा शेवट मी प्रश्नांनी करते, तर ह्या व्हिडिओचा शेवट देखील मी प्रश्नांनीच करणार आहे, कारण की या प्रश्नांनी आणि तुमच्या उत्तराने आम्हाला कळतं की तुम्हाला संविधान खरंच किती किती समजतंय आणि तुम्हाला देखील कळणार आहे की संविधान आपल्याला खरंच सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहेत की नाही आणि कलमांचा अभ्यास हा सोप्या पद्धतीने देखील होत आहेत की नाही. त्यामुळे प्रत्येक प्रश्नांची उत्तर आपण कमेंटमध्ये द्याल याची खात्री आहे. आणि त्यातला पहिला प्रश्न, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? यातला दुसरा प्रश्न, राज्यसभेसाठी आणि लोकसभेसाठी किमान वय किती आवश्यक असते? आणि यातला तिसरा प्रश्न, कलम 88 हा कोणाशी संबंधित आहे? तर अशा पद्धतीने आपण भाग 5 मधलं प्रकरण 2 सुरू केलेलं आहे, ज्यातला पहिला टप्पा संसद याविषयी आपण चर्चा केलेली आहे आणि प्रश्न देखील मी विचारलेले आहे आणि आपण उत्तर निश्चित द्याल आपण याची उत्तरं कमेंटमध्ये निश्चित द्याल याची खात्री आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भाग 5 घेऊन. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.